आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या MR Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? चला तर मग पाहूया ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे एक, जात आहे लोकलमध्ये. कमीत कमी दर लागले 6200, ते जास्तीत जास्त दर लागले 6900. सर्वसाधारण दर लागलेला आहे 6200. पुढील बाजार समिती पाहूया पुणे. आवक आहे दोन. कमीत कमी दर आहे 10,200, ते जास्तीत जास्त दर आहे 11,400. सर्वसाधारण दर आहे 10,800. पुढील बाजार समिती पाहूया बीड. जात आहे हायब्रीडमध्ये. आवक आहे 233. कमीत कमी दर लागले आहे 4700, ते जास्तीत जास्त दर लागलेले 7300. सर्वसाधारण दर लागलेला आहे 6348. बाजार समिती आहे धुळे. जात आहे काळा. आवक आहे तीन. कमीत कमी दर लागले 7205 रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले 9885 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 7205 रुपये. धुळे बाजार समिती हायेस्ट रेट आहे, एक नंबर. जळगाव बाजार समिती पाहूया. आवक आहे 15, जात आहे काळा. कमीत कमी दर लागले 6000 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले 7500 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया शेगाव. जात आहे काळा. आवक आहे 47. कमीत कमी दर लागले 4500, ते जास्तीत जास्त दर लागले 6000 रुपये. सर्वसाधारण लागलेले 4500 रुपये.
पुढील बाजार समिती पाहूया किल्ले धारूर. जात आहे काळा. आवक आहे 3. कमीत कमी दर लागले 4901 रुपया, ती जास्तीत जास्त दर लागले 5700. सर्वसाधारण दर लागले 5263. पुढील बाजार समिती पाहूया तुळजापूर. आवक आहे 115. कमीत कमी दर लागले 6000 रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले 7650 रुपये. सर्वसाधारण दर लागले 7200 रुपये. तुळजापूर बाजार समिती दर स्थिर आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे 9. कमीत कमी दर लागलेले 6001 रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले 7600 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6201 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण मुंबई. जात आहे लोकलमध्ये. आवक 75 आलेली आहे. कमीत कमी दर लागलेला आहे 95 9500 रुपये, ती जास्तीत जास्त दर लागलेले 11,000 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 10,300 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मुरुम. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेली आहे 1161. कमीत कमी दर लागलेले आहे 4810 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8022 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 6508 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण उमरगा. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 30. कमीत कमी दर लागलेले आहे 4000 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 6900 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 5375 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण कल्याण. जात आहे मोगलाईमध्ये. आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेले 9600 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 9800 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 9700 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण गेवराई. जात आहे काळा. आवक आलेली आहे 5. कमीत कमी दर लागलेले 6631 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 7100 रुपये. सर्वसाधारण दर लागले 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण शेगाव भोदेगाव. जात आहे काळा. आवक आलेली आहे 48. कमीत कमी दर लागलेले आहे 5500 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 6000 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 5500 रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. आपल्या बाजार समितीला काय रेट लागला नक्की कमेंट करून सांगा. आपली बाजार समिती कुठली आहे तेही कमेंट करून सांगा, कारण त्याचाही आपल्याला त्याही बाजार समिती आपल्याला या व्हिडिओमध्ये समावेश करता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.